नमस्कार मी पंजाब डक एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान सांगायचं झालं तर सुरुवात आपण विदर्भाखवून घेऊ भंडारा गोंदिया अमरावती अकोला अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्या नंतर जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा ह्या जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे एकतीस ऑगस्टपासून ते तीन सप्टेंबरपर्यंत दररोज वेगवेगळ्या वेग भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर नाही पडणार पण हे अंदाज सगळ्यांनी लक्ष द्यायचा पण त्याच्या व्यतिरिक्त सांगू इच्छितो की राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्वई दरबार पश्चिमी दरबार सहाणपणा अकरा जिल्ह्यामध्ये चार तारखेपर्यंत पावसाचं हो वातावरण ना, राहणार आहे चार सप्टेंबरपर्यंत राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा चार सप्टेंबरपर्यंत म्हणजे विदर्भालगतच तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा आहे त्याच्यानंतर बाजूला परभणी जिल्हा आहे त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा आहे त्याच्यानंतर लातूर जिल्हा आहे जालना जिल्हा आहे इकडे संभाजीनगर आहे तर ह्या पट्ट्यात देखील काय होणार चार तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागा भाग बदलत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात त्याच्यानंतर राज्यात मग परिस्थिती कशी राहणार आहे तर राज्यातल्या आपण काय करू हो चार चार सप्ते, चार सा, उत्तर महाराष्ट्राकडे वळू मग हे पाऊस चार तारखेपर्यंत चालणार आहे मग इकडला पावसाचा जोर कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर चार पासून चार सप्टे चार सप्टेंबर पाच सहा सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे वरून राज्याची बॅटिंग राहणार आहे म्हणजे कसा पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छित पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने देखील हा चा। अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार चार पाच सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे फक्त काय होणार आहे थोड्या सरी सरीत थोड्या तुरळक ठिकाणी पाऊस येईल म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडं ओळू पश्चिम महाराष्ट्राकडे आणखीन काय होणार आहे म्हणजे आजपासून तर तीन तारखेपर्यंत निश्चित थोड्याफार सरी उसरी येणार आहे पुण्याकडं थोडा पाऊस चालू राहणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्या भागामध्ये खूप काही मोठा पाऊस नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की धाराशिव जिल्हा झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सातारा सांगली त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर अहिलानगर नगर त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी परभणी जिल्हा जालना जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा ह्या पट्ट्यात